आज जो आपण नाश्ता बनवणार आहोत तो तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही तुम्ही बनवू शकता, मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, लहानांना मोठ्यांना सगळ्यांना अगदी अगदी खूप आवडेल. आणि हे मात्र अगदीच मोजक्या साहित्यानेच आपले बनणार आहे, घरातल्याच मोजक्या साहित्याने बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्याचबरोबर इथे घेतलं आहे मी 1 मोठा चमचा, लहान चमचा असेल तर 2 चमचे रवा घ्यायचे, जाडा बारीक कुठलाही घेऊ शकता. चिली फ्लेक्स घ्यायचं 1 चमचा, त्याचबरोबर घालायचे चवीपुरतं मीठ घालायचे. हे सगळं घातलं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तेल. तेल इथे घ्यायचं 1 मोठा चमचा घ्या आणि ते तेल घातल्यानंतर कोथिंबीर घालायची आणि सगळं मिश्रण अगदी मिक्स करून घ्यायचे. अगदी व्यवस्थित एकजीव अगदी झालं पाहिजे सगळे मसाले वगैरे. आणि सगळं असं मिक्स झालं की आपण ह्याच्यामधलं थोडासा काढून आपण हे पीठ बाजूला ठेवायचे, म्हणजे जेमतेम 2-3 चमच्याचं आपण हे पीठ बाजूला ठेवायचे. अशा प्रकारे पीठ बाजूला ठेवलं की नंतर त्याच्यामध्ये आपण पीठ कालवायचं कसं, तर थोडंसं पाणी घालून आपण त्याला कालवायचे. पीठ कालवताना मात्र जास्त पाणी पटकन घालू नका, नाहीतर ते नरम होईल, पीठही नरम होईल आणि मात्र आपला नाश्ता मात्र बिघडेल. म्हणून आपण जसं पोळीचं पीठ कालवतो व मळतो त्याचप्रमाणे आपण पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा, अगदी जास्त पाणी न लागता अगदी छान असं अगदी कुठेही काही लागलेलं नाही पीठ आणि मी पीठ अगदी मळून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे थोडंसं हाताने मळल्यानंतर आपण ह्याला 5-6 मिनटं त्याला झाकून ठेवून देणार आहोत. आपलं झाकून ठेवलं आहे तोपर्यंत आपण त्याचं सारण बनवायचे. इथे मी 2 मोठे बटाटे उकडलेले घेतलेत, किसून घेतलेत. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचे, गरम मसाला घातलेले आहे, त्याचबरोबर घालायचे जिरा पावडर, जो भाजलेला जिरा पावडर असतो तो घालायचे, धणेपूड घालायचे आणि त्याचबरोबर इथे घालणार आहोत चाट मसाला किंवा आमचूर पावडर, तुमच्याकडे जो असेल तो घालू शकता. नंतर घालायची हिरवी मिरची, जेवढी हिरवी मिरची तुम्हाला तिखट पाहिजे असेल तेवढी घाला. चवीपुरतं इथे मीठ घालायचे. ते सगळं घातलं की नंतर इथे मी एक सिक्रेट मसाला घातलाय, तो म्हणजे लोणच्याचा मसाला. तुमच्याकडे असेल तर घाला, नक्की छान लागतो अगदी. आणि त्याच्यावरती घालायची कोथिंबीर. हे सगळं काही घातल्यानंतर आपण त्या बटाट्यांना अगदी व्यवस्थित छान असं आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचे. हे बटाटे थोडेसे माझे चिकट होते, पण काही हरकत नाही, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही. जर ते बटाटे चिकट नसेल तर आणखीन चांगलं होतं, पण तेही सुद्धा छान होईल. आता अशा प्रकारे सगळं काही मिश्रण आपण व्यवस्थितरित्या बटाट्याबरोबर एकजीव करून घ्यायचं आहे. आता पहा, हे बटाट्याचं मिश्रण छान असं एकजीव झालंय आणि आपण याला बाजूला काढून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, त्या पिठाकडे वळूया की आपलं पीठ कसं झालंय तेही पाहूया. पिठाकडे वळण्या अगोदर जे आपण पीठ बाजूला ठेवलं होतं वाटीमध्ये, त्याच्यामध्ये जराशी हळद घालायची आणि त्याच्यामध्ये घालायचे थोडंसं पाणी. आणि हे मिश्रण एक आपण पातळ जास्तही करायचं नाही आणि जास्त जाडही करायचं नाही आणि त्याच्यामध्ये कुठल्याही गुठल्या पडता कामा नये, म्हणून अशा प्रकारे सगळं अगदी व्यवस्थित अगदी मिश्रण करून घ्यायचं आहे. मी पाणी पहा अगदी थोडं थोडंसं करूनच घालते, कारण का पटकन जास्त पाणी घातलं तर मात्र हे पातळ होईल. आता हे छान असं आपलं हे मिश्रण रेडी झालं आहे. जसं आपण मैद्याचं करतो त्याचप्रमाणे ते मैदा वापरलेलं नाही, आपण गव्हाच्या पिठानेच करतोय, म्हणजे तो हेल्दी झाला आहे. तर हे मिश्रण आपलं रेडी झालं आहे, त्याला आपण बाजूला काढून ठेवायचं आहे.
आणि नंतर आपण आता पिठाकडे वळूया. हे मिश्रण पहा आपलं मस्त असं नरम झालंय, जास्तही नरम नाही आणि जास्त जाडही नाही. अशा प्रकारे काढायचे आणि याला चांगलं मळून घ्यायचे. मळल्यानंतर या पिठाने आपण एक मोठीशी चपाती लाटून घेणार आहोत. थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी मोठी चपाती लाटून घ्यायची. अगदी जितकी होईल ना तितकी करा, एकदम जास्त पातळ करायची नाहीये आणि जास्त जाडी ठेवायची नाही. अशा प्रकारे चपाती करून घेणार आहोत. आपली मोठी चपाती रेडी झाली आहे, ते आपण त्या बाजूच्या कडा काढून टाकायचे आणि याला आपण चौरस असं करायचं. अशा प्रकारे चौरस झालं की आपण त्याच्यावरती काय पहा, मी सगळा काढा काढून टाकलेत आणि त्याच्यावरती आपण जे बटाट्याचं मिश्रण करून ठेवलं होतं ते सगळं अगदी मिश्रण अगदी व्यवस्थित हाताने किंवा चमच्याने सगळ्या बाजूने अगदी सगळ्या कुठलाही कोना सोडायचा नाही, अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित लावायचे. जर जेव्हा आपण तुम्ही समोसा कधी खाल्ला असेल तर त्याची चव कशी लागते त्याचप्रमाणे त्याच प्रकारचा हा प्रकार आहे. पण बघा हा आपला जरा थोडासा वेगळा आहे. तर अशा प्रकारे थोडंसं करून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण अगदी मी पूर्णपणे अगदी सगळ्या ठिकाणी लावून अगदी पातळसर असं लावायचं, जाडसर लावायचं नाही आहे. आणि त्याच्यावरती आणखीन थोडीशी चव देण्यासाठी याच्यावरती घालणार आहे मी केचप. टोमॅटो केचप घालायचे, तुमच्याकडे जर हिरवी चटणी असेल ती सुद्धा घाला तरी पण छान लागतो, अगदी मस्त लागतो. आणि केचप घातल्यानंतर थोडंसं अशा प्रकारे केलं ना की मुलांना जरा आणखीन चटपटी चव, थोडंसं आणखीन त्याला चव छान लागते. आता हे सगळं काही बोटाने आपण व्यवस्थित सगळ्या ठिकाणी लावून घ्यायचं. असं झालं की आपण ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते त्याचप्रमाणे ह्याला अगदी अशाच प्रकारे सगळं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे अगदी रोल करायचा चांगलासा. आणि मात्र हा रोल करताना घट्ट असा करा, अगदी लूज म्हणजे अगदी मोकळा अगदी ठेवू नका, एखादी जागा राहता कामा नये, व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आहे. रोल अगदी छान असा रेडी झाला आहे. आता आपण काय करणार आहोत, त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे आपण ना अर्ध्या इंचावरती अशा प्रकारे करून घ्यायचे, एकासारखेच करून घ्या, म्हणजे ते आपले जे नाश्ता अगदी मस्त तसा त्याच प्रकारचा दिसेल. तुम्ही कापताना पाहिलं असेल कुठे तुटत नाही, अगदी व्यवस्थितरित्या होते. तुम्हाला एखादा तुकडा मी काढूनही दाखवलाय, पुन्हा बाकीचे जे आहे ते सगळे अगोदर करून घेते आणि काय करायचे तेही तुम्हाला पुढे सांगते. तुकडा आपण घ्यायचा अशा प्रकारे आणि त्याला दाबायचं आहे, बोटाने दाबा, असा खाली ठेवून अगदी मस्त दाबून घ्या. आणि मात्र दाबताना अगदी चपटं करा, अगदी जास्त जाड ठेवू नका. पहा मी सगळे अगदी करून घेतले आहे तिकडे. आणि आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं त्या मिश्रणामध्ये एखादा आपण तुकडा उचलायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं काही मिश्रण अगदी पूर्णपणे त्याला लावून घ्यायचं आहे. कढई मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलीच आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवण्यासाठी केलं आहे. असाच प्रकारे एक एक उचलून त्याच्यामध्ये घालून अशा प्रकारे आपण तळून घेणार आहोत. तळताना मात्र काय करा, एक एक बाजूबाजूला सोडायचं आहे आणि गॅस मात्र लो टू मीडियमवरती ठेवा आणि पटकन त्याला उलट करू नका. 2-2 मिनिटांनी त्याला असं उलट करून पटकन असे काढून घ्यायचे. पहा मी उलट केले होते आणि छान असे आपले मस्त असे आपला नाश्ता रेडी झाला आहे.
अगदी मस्त लागतो आणि चटपटीत होतो, मुलांनाही खूप आवडेल. आणि तुम्हाला मी तोडूनही दाखवते पहा, वरून क्रिस्पी, आतमधून थोडासा सॉफ्ट. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का तुम्हाला? आवडला जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकांकडे शेअर करायचे, लाईक करायचे आणि त्याचबरोबर चॅनलवर नवे असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.